मंगरूळ चव्हाळा येथे सर्वपक्षीय शेतकऱ्यांनी तीन कृषी कायदे वापस घेतले असून फटाके फोडून आनंद साजरा केला. त्यामध्ये शिवसेना व कम्युनिस्ट पक्षासहित काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व शेतकरी, शेतमजूर मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपच्या मोदी सरकारने कृषी कायदे वापस घेतल्यामुळे सगळे शेतकरी आनंदी होते. एक वर्ष शेतकऱ्यांनी आंदोलन केल्यानंतर हे कायदे वापस घेण्यात आले. यामध्ये सातशे शेतकऱ्यांना आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शेतकरी एकतेचे नारे लावण्यात आले. शेतकऱ्यांसोबत आनंद साजरा करण्याकरिता गावातील सरपंच निलेश निंबर्ते, ग्रामपंचायत सदस्य अतुल ठाकूर, शिवसेना पक्षाचे शाखा प्रमुख विनोद पिंपळकर, माजी पंचायत समिती सदस्य गणेश अवझाडे, किशोर वारकर, मनोज गावनेर, संजय बुधले, पंकज पिंपळकर, गुणवंत सोनवणे, सतीश शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जे काही कृषी विरुद्ध, शेतकऱ्याच्या विरुद्ध जे तीन कायदे कानून होते ते आज मागे घेतले आणि एक वर्ष पूर्ण झालं. जवळपास सातशे ते आठशे लोक तिथं मरण पावले, तरी सरकारची हेकेखोरी आणि सरकार न- नमायला तयार नव्हतं. परंतु पाच राज्याचं इलेक्शन पाहून त्यांच्या विरोधात सगळं वातावरण जात असताना पाहून त्यांना आता शेतकऱ्यांनी बाध्य पाडलं आणि त्यांचे शेतकरी आणि का कामगार विरोधी जेवढे कानून आहे ते सगळे पूर्णतः पूर्ण मागे घेण्यास सरकार अ, राजी झालं. त्या विरोध त्या संदर्भात आज शेतकऱ्याचा जल्लोष या संदर्भात गणेशभाऊ अजाडे, विनोदभाऊ पिंपळकर सगळे जर जे एकत्र आले आणि त्यांनी या शेतकरी कायद्याच्या विरोधात जे त्याला समर्थन मिळालं त्याच्या त्याच्याबद्दल मी सर्वश्री माझ्या काँग्रेस पक्षातर्फे आणि सगळ्या शेतकऱ्यातर्फे सगळ्याचा अ, सहभागी आहो मी.
अनिकेत शिरभातेसह प्रशांत झोपाटे, विदर्भ न्यूज, मंगरूळ चव्हाळा.